दत्त दिगंबरा याहो स्वामी मला भेट द्या हो. मंडळी, सध्या गुरुचरित्र पारायण सप्ताह दत्त जयंतीनिमित्त सुरू आहे. बऱ्याच घरी गुरुचरित्राचं पारायण देखील सुरू असेल किंवा इतर वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा देखील सुरू असतील. दत्त जयंती आपण दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेला मोठ्या थाटामाटात उत्साहात साजरी करत असतो. दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण म्हणू नका, स्वामीचरित्र पारायण म्हणू नका किंवा इतर सेवा म्हणू नका, आपल्या त्या सुरू आहे. कोणतेही सणवार असतील, व्रतवैकल्य असतील, त्यावेळेस आपण ज्या त्या सेवा करायच्या असतात त्या अगदी मनापासून करत असतो. खंडोबा नवरात्रात देखील आपण खंडोबाच्या भरपूर सेवा केल्या. आपण सर्व उपाय तोडगे यासाठी करत असतो की आपल्या घरातील वातावरण नेहमी प्रसन्नतेचं राहावं, कोणत्याही प्रकारच्या अडचणी आपल्या घरात येऊ नये आणि आपल्या घरात कायम आनंद राहावा यासाठीच आपण नेहमी प्रयत्नशील राहत असतो. त्याचबरोबर आपल्या कुटुंबाच्या ज्या काही गरजा असतात त्या गरजा भागवण्यासाठी, गरजा पूर्ण करण्यासाठी आपण दिवस रात्र मेहनत करत असतो. परंतु कधी कधी काय होतं, खूप आपण कष्ट करतो, ते करून देखील काही लोकांना त्यामध्ये सफलता मिळत नाही, गरजा अपूर्ण राहतात. तर काही लोकांना कमी कष्ट करून भरपूर लाभ म्हणजेच भरपूर फायदा होत असतो. तर यामागचं नक्की कारण काय आहे? हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे, जो उपाय तुम्ही केला तर तुमच्या धनसंपत्तीमध्ये खूप वाढ होणार आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की मार्गशीर्ष पौर्णिमा चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे, म्हणजेच त्या दिवशी आपला दत्त जयंती उत्सव आहे. गुरुदेव दत्तांचा जन्मोत्सव आपण अगदी उत्साहात साजरे देखील करणार आहोत, दरवर्षी साजरा करत असतो. या दिवशी दत्त आणि स्वामी समर्थ महाराजांचे अनेक भक्त सेवेकरी आपले स्वामींची सेवा करण्यात मग्न असतात. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी आपल्याला एक सोपा उपाय करायचा आहे. सकाळी उठल्याबरोबर आपल्याला दोन शब्द बोलायचे आहे. हे शब्द खूप मोलाचे ठर ठरणार आहेत. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर हे दोन शब्द जर तुम्ही बोलले तर तुमच्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतील, तुमच्या धनसंपत्तीत देखील वाढ होणार आहे. तर ते दोन शब्द कोणते आहे याचीच माहिती आपण आता पुढे जाणून घेणार आहोत. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तभक्त स्वामींची सेवा करण्यात म्हणू नका, दत्त महाराजांची सेवा करण्यात म्हणू नका, मग्न असतात. स्वामी समर्थ केंद्रामध्ये पारायणाचे पठण देखील सुरू असतं. भक्त स्वामींना प्रसन्न करण्यासाठी वेगवेगळे उपाय देखील या दिवशी करत असतात. ते उपाय यासाठीच आपण करत असतो की जेणेकरून आपल्या कुटुंबियावर स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा कृपा आशीर्वाद कायम राहील आणि आपल्या आयुष्यातील ज्या काही अडीअडचणी असतील, संकट असतील ते दूर होतील.
यासाठी मनोभावे आपण दत्त महाराजांची सेवा करत असतो. या दिवशी दत्त महाराजांचे नामस्मरण किंवा सेवा केल्याने त्या भक्तांना दत्ततत्वाचा अधिक लाभ मिळत असतो. कारण दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे जास्त प्रमाणात जागरूक असते. या दिवशी आपण ज्या काही सेवा करतो त्याचं फळ आपल्याला जास्तच मिळत असतं. दत्त जयंतीच्या आधी आठ दिवस किंवा नंतर आठ दिवस बऱ्याच ठिकाणी गुरुचरित्र पारायण सप्ताह सुरू केला जातो. शक्यतो दत्त जयंतीच्या अगोदर जो आठ दिवसांचा कालावधी असतो तेव्हाच गुरुचरित्र पारायण सप्ताह सुरू झालेला असतो. तर तुमच्यापैकी कोण कोण गुरुचरित्राचं पारायण करत आहात ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. या दिवसांमध्ये अनेक भक्त गुरुदत्तांचे नामस्मरण, भजन, कीर्तन देखील करत असतात. नुसतं गुरुचरित्राचं पारायणच नाही तर त्याचबरोबर इतर देखील दत्त महाराजांचे मंत्र जप असतील ते देखील आपले सुरू असतात. दत्त जयंतीला सगळीकडं आनंदाचं, उत्साहाचं आणि प्रसन्न वातावरण आपल्याला बघायला मिळतं. मंडळी, दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही श्री दत्तांच्या नामस्मरण जर केलं, मंत्र जप केलं तर त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात कधीच कशाची कमतरता भासणार नाही आणि तुमच्या धनसंपत्तीमध्ये देखील खूप भरभराट होईल. आता मी तुम्हाला असा एक मंत्र सांगणार आहे. हा मंत्र आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर बोलायचा आहे. त्यामुळे आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ झालेली तुम्हाला जाणवेल आणि आयुष्यातील अडीअडचणी असतील, आर्थिक समस्या असतील किंवा इतर काही संकट असतील ते संकट देखील आपल्या आयुष्यातून दूर जाणार आहे. तर तो मंत्र नेमका कोणता आहे तेच आपण आता जाणून घेऊया. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. आपल्या घरातील जी आपण देवपूजा दररोज करतो ती देवपूजा करून घ्यायचं. देवपूजा करून झाल्यानंतर दत्तगुरूंची विशेष पूजा देखील आपल्याला या दिवशी करायची आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दत्त मंदिरात जाऊन पूजा करू शकता किंवा घरी दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा फोटो असेल तर तिथेच तुम्ही पूजा करायची आहे. शक्य झालं तर स्वामी महाराजांच्या प्रतिमेसमोर बसून तुम्ही गुरुचरित्राच्या किमान एका अध्यायाचं तरी दत्त जयंतीच्या दिवशी पठण करायचं आहे. जर तुम्हाला गुरुचरित्राच्या एका अध्यायाचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही मी तू आता जे तुम्हाला जे दोन शब्द सांगणार आहे ते दोन शब्द तुम्ही नामस्मरण फोटोसमोर बसून करायचं आहे. हे दोन शब्द म्हणजे गुरुदेव दत्तांचा मंत्र आहे. तर ते दोन शब्द असे आहेत, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हे शब्द आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर, म्हणजे तुमचं स्नान झालं, देवपूजा झाली, दत्त महाराजांची विशेष पूजा झाली, समजा तुमचं पारायण चाललं असेल ते वाचून झालं की त्यानंतर तुम्हाला या दोन शब्दांचा, या मंत्राचा जप करायचा आहे.
किमान दोन वेळा तरी तुम्हाला या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. या मंत्राचे नामस्मरण करताना तुम्ही रुद्राक्षाची माळ देखील वापरू शकता किंवा रुद्राक्षाची माळ नसेल तर कोणतीही माळ तुम्ही वापरली तरीही चालेल आणि माळच नसेल तर दोन्ही हात जोडून या मंत्राचा जप केला तरी चालेल. फक्त एकाग्र मनाने, शांत चित्ताने, कोणताही विचार आपल्या डोक्यात न ठेवता मनोभावे आणि श्रद्धेने या मंत्राचा जप आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी कमीत कमी दोन वेळेस तरी करायचा आहे. जास्तीत जास्त शक्य असेल तेवढ्या वेळेस तुम्ही करू शकता. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला या मंत्राचा जप, नामस्मरण कमीत कमी दोन वेळा न विसरता नक्की करायचा आहे. तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नये, पैशामुळे जर तुमच्या घरात काही भांडणं होत असतील किंवा इतर काही कुटुंबात आपापसात सदस्यांमध्ये मतभेद असतील, ते मतभेद दूर व्हावे, सर्वांनी गुण्यागोविंदाने आनंदाने राहावं, किंवा तुम्ही नोकरीसाठी प्रयत्न करत असाल, नोकरीत बढती तुम्हाला पाहिजे असेल, नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला मानसन्मान वाढावा असं वाटत असेल किंवा तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्या अशा प्रत्येकाची इच्छा असते. प्रत्येकजण पैसा कमवण्यासाठी दैनंदिन जीवनात धडपड करत असतो. आपल्या धनसंपत्तीत वाढ व्हावी असं वाटत असेल तर येत्या मार्गशीर्ष पौर्णिमेला अर्थात दत्त जयंतीला हा उपाय तुम्ही नक्की करा. हे दोन शब्द नक्कीच तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी बोला. कमीत कमी दोन वेळा या मंत्राचा तुम्ही नामस्मरण करा, जप करा. नक्कीच तुमच्या मनोकामना, इच्छा, आकांक्षा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. दत्तगुरू साक्षात तुम्हाला आशीर्वाद नक्कीच देतील. फक्त दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी उठल्यावर स्नान झाल्यावरती आपल्याला सर्वप्रथम दत्तगुरूंची पूजा करायची आहे आणि या मंत्राचा जप करायचा आहे. सकाळीच तुम्हाला हा उपाय दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे, म्हणजे त्याचा फायदा तुम्हाला होईल, त्याचं फळ तुम्हाला लवकर मिळेल. दत्त जयंतीच्या दिवशीच तुम्ही हा उपाय करू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त जयंतीच्या दिवशी आपण आपले धनसंपत्तीत वाढ होण्यासाठी, आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी कोणते शब्द बोलायचे आहे, कोणत्या मंत्राचा जप करायचा आहे याबद्दलची माहिती जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.